नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित ठेवण्यासाठी पाच प्रभावी टिप्स पाहणार आहोत. मित्रांनो, जीवनात यशस्वी होण्यासाठी ध्येय असणे खूप महत्त्वाचे आहे. दिशाहीन जीवन जगण्यापेक्षा एक निश्चित ध्येय असणे, ते साध्य करण्यासाठी प्रयत्न करणे, यातच जीवनाची खरी मजा आहे. पण ध्येय असूनही अनेकजण ते पूर्ण करू शकत नाहीत, कारण त्यांचे लक्ष विचलित होते. आजच्या धावपळीच्या जीवनात लक्ष केंद्रित करणे खूप कठीण झाले आहे. अनेक गोष्टी आपल्याला आपल्या ध्येयापासून दूर ठेवतात. सोशल मीडिया, मित्रमैत्रिणी, कुटुंबातील जबाबदाऱ्या आणि इतर अनेक गोष्टींमुळे लक्ष विचलित होऊ शकतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा पाच टिप्स सांगणार आहे ज्यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करू शकता आणि ते सहजपणे प्राप्त करू शकता. या व्हिडिओमध्ये मी काही प्रेरणादायी पुस्तकांचा उल्लेख केला आहे जी तुम्हाला तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित ठेवण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी मदत करतील. तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर क्लिक करून ही पुस्तके खरेदी करू शकता. तुमच्या ध्येयांना नवी दिशा देण्यासाठी आजच ही पुस्तके खरेदी करा. टीप एक, ध्येय निश्चित करा आणि ते स्पष्ट करा. तुमचं ध्येय काय आहे हे सर्वात आधी निश्चित करा. मला डॉक्टर व्हायचं आहे किंवा मला खूप पैसे कमवायचे आहेत असं बोलून उपयोग नाही. हे ध्येय नक्की कशा प्रकारचे आहे? तुम्हाला कोणत्या क्षेत्रात डॉक्टर व्हायचे आहे? तुम्हाला किती पैसे कमवायचे आहेत? हे प्रश्न स्वतःला विचारा. तुम्हाला नक्की काय मिळवायचं आहे, किती वेळात मिळवायचं आहे आणि त्यासाठी काय काय करावं लागेल हे स्पष्टपणे ठरवा. तुमचं ध्येय जितकं स्पष्ट असेल तितकंच तुमचं लक्ष त्यावर केंद्रित राहील. फक्त ध्येय ठरवून उपयोग नाही, ते ठोस, मोजता येण्याजोगं, प्राप्त करण्याजोगं, संबंधित आणि वेळेत पूर्ण करणारं असणे आवश्यक आहे. टीप दोन, ध्येयाला लहान भागांमध्ये विभाजित करा. तुमचं ध्येय मोठं असेल तर ते पूर्ण करणं कठीण वाटू शकतं. उदाहरणार्थ, जर तुम्हाला एक पुस्तक लिहायचं असेल तर ते वाचायला खूप मोठं आणि कठीण वाटू शकतं, पण जर तुम्ही ते चॅप्टर्समध्ये विभाजित केलं तर ते सोपे वाटेल. त्याचप्रमाणे ध्येयाला लहान भागांमध्ये विभाजित करा. मोठ्या ध्येयाला लहान टप्प्यांमध्ये विभागल्याने ते अधिक सोपे आणि साध्य वाटतं. प्रत्येक लहान टप्पा पूर्ण झाल्यावर तुम्हाला एक समाधान मिळेल, ज्यामुळे तुम्हाला पुढील टप्प्यासाठी प्रेरणा मिळेल. टीप तीन, वेळेचं व्यवस्थापन करा. ध्येय पूर्ण करण्यासाठी वेळेचं व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे. वेळेचं महत्त्व ओळखा. प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करा. तुमच्या दिवसातील कामांची प्राथमिकता ठरवा आणि त्यानुसार वेळ द्या. कोणत्या कामाला किती वेळ द्यायचा हे ठरवा. तुमच्या कामांची एक लिस्ट बनवा आणि त्यानुसार काम करा. आजच्या टेक्नॉलॉजीच्या युगात अनेक ॲप्स उपलब्ध आहेत ज्यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या वेळेचं व्यवस्थापन करू शकता. यामुळे वेळेचा सदुपयोग होईल आणि तुमचं लक्ष कामावर केंद्रित राहील. टीप चार, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. ध्येय पूर्ण करताना अनेक अडचणी येऊ शकतात. जीवनात अडचणी येणारच, त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. अडचणी आल्या तरी हार मानू नका, त्यातून शिका आणि पुढे वाढा. प्रत्येक अडचणीतून काहीतरी शिकायला मिळतं. सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला अडचणींवर मात करण्यासाठी मदत करेल. तुमच्या ध्येयावर विश्वास ठेवा, तुम्ही ते नक्की साध्य करू शकता. हा आत्मविश्वास बाळगा. टीप पाच, सातत्य ठेवा. ध्येय पूर्ण करण्यासाठी सातत्य ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. अनेक जण सुरुवातीला खूप उत्साहाने काम करतात, पण नंतर त्यांचा उत्साह कमी होतो. त्यामुळे सातत्य ठेवा. रोज थोडं थोडं काम करा, पण नियमितपणे करा. एक दिवस जरी काम नाही झालं तरी दुसऱ्या दिवशी दुप्पट उत्साहाने काम करा. सातत्य तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचायला मदत करेल. ध्येय साध्य करण्यासाठी जिद्द आणि चिकाटी असणे आवश्यक आहे. ध्येयांवर लक्ष केंद्रित ठेवण्यासाठी या पाच टिप्स तुम्हाला नक्कीच मदत करतील. लक्षात ठेवा, यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम आणि सातत्य आवश्यक आहे. कोणतीही गोष्ट एका रात्रीत साध्य होत नाही. त्यासाठी वेळ, परिश्रम आणि समर्पण लागतं. तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवा आणि प्रयत्न करत राहा, यश नक्कीच मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.